ज्यांना आपण आदर्श मानतो असे प्रतिमेच्या स्वरूपात आपल्यापुढे उपस्थित असलेले महापुरुष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मूर्ती लहान पण कीर्ती लहान. तुम्हाला शरीराने जरी लहान दिसत असतील पण विद्वत्तेने आणि कर्तृत्वाने फार मोठे आहेत असे मनोज केवट, माझे मित्र सहकारी अशोकजी शेंडे, डॉक्टर मानकर, आमचे सहकारी गिरीधरजी भोयर, माझे मित्र राजूजी वलथरे आणि ज्यांचा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभते नव्याने मिळालेले माझे सहकारी रघुनाथजी मेश्राम, गोंदियावरून आलेले गुरुद्वारजी आणि ज्यांना अर्जुनी तालुक्यामध्ये रणरागिणी ही पदवी मिळालेली आहेत अशा भगिनी शालूताई कोल्हे, सरिताजी मेश्राम, माझे समाज बांधव आणि भगिनी, आज आपण जो कार्यक्रम इथे घेतलेला आहोत तालुका स्तरावर, माझ्या पुढे बसलेल्या ज्येष्ठ बांधवांना माहीत असेल तर मी थोडक्यामध्ये बोलतो आहे, पण मुद्देसूद बोलणार आहे की आपण शासनाकडे एस टीची मागणी केलेली होती, हे बरेच ज्येष्ठ मान्यवरांना माहीत असेल. अनेक मोर्चे काढले भानुजी वलथरे यांच्या नेतृत्वाखाली नागपूरला, अनेक मोर्चामध्ये मी स्वतः सहभागी झालेलो होतो. शासनाकडे आपण आम्हाला एस टी मध्ये घाला अशा मागण्या आपण वारंवार केलेल्या आहेत, परंतु मात्र यश मिळालेलं नाही. कारण एस टीचे जे निकष आहेत ते निकष आपण पूर्ण करू शकलो नाही, त्यामुळे एस टीची मागणी आपली फेटाळण्यात आली, हे माझ्या ज्येष्ठ बांधवांना माहीत असेल. त्याकरता आपल्या परिसरातील घुसाजी मेश्राम यांनी प्रयत्न केलं, टेकचंद मारबते यांनी प्रयत्न केलं, भानुजी वलथरे यांनी प्रयत्न केलं, पण यश मिळालं नाही, कारण जे एस टीचे निकष आहेत ते आपण पूर्ण करू शकत नाही, म्हणून आपली मागणी फेटाळण्यात आली होती. परंतु मात्र डॉक्टर योगेश दूधपथवारी यांनी आपल्या जातीचा अभ्यास केला, त्यांनी संशोधन केलं, पुरावे गोळा केले आणि आपण स्वातंत्र्यापूर्वी एस सी मध्ये कसा होतो याचे पुरावे शोधून काढले. ज्या डॉक्टर आंबेडकरांना आपण सहसा मानत नाही त्याच आंबेडकरांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी आपण धीवर समाज फक्त कुठला, भंडारा त्या काळामध्ये कोणता जिल्हा नव्हता, फक्त भंडारा जिल्हा होता. भंडारा जिल्ह्यातील ढिवर समाज हा एस टी मध्ये आहे, होता स्वातंत्र्यापूर्वी. या ढिवर समाजाला ज्याप्रमाणे दुधामध्ये माशी पडते आणि आपण ती माशी फेकून देतो, बाहेर काढतो, त्याप्रमाणे ढिवर समाजाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला दुधातून माशी फेकून बाहेर फेकून द्यावी, त्याप्रमाणे आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाजाला एस टीतून बाहेर काढलं. त्याविरुद्ध आतापर्यंत जे आपल्या समाजाचे नेते होऊन गेले त्यांच्या लक्षात आलं नाही, याचं वाईट वाटतं. त्यांनी मागणी करायला पाहिजे होती की आम्हाला तुम्ही एसटीतून का बाहेर काढता. ही मागणी त्या महामानवांनी का केली नाही? जे स्वतःचे ढिवर समाजाचे नेते समजतात त्यांनी करायला पाहिजे होती, पण केली नाही. ही मागणी पूर्ण करण्याकरता अखिल भारतीय विकास समिती आपण स्थापन केलेला आहोत. फक्त भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये बरेच लोक मला विचारतात, ही मागणी याच जिल्ह्याकरता का, विदर्भाकरता, महाराष्ट्राकरता का नाही? कारण आंबेडकरांनी जे लिहून ठेवलेलं आहे, जे पुरावे आपल्याकडे आहेत, ते फक्त पुरावे काय करतात, भंडारा जिल्ह्याचीच जो ढिवर समाज आहे तो ढिवर समाज एसटीच्या मागण्या केव्हाही मागू शकतो. म्हणून आपण इतर जिल्ह्याचा विचार करत नाही आहोत, फक्त भंडारा गोंदिया जिल्ह्याचा विचार करत आहोत. आणि आरक्षण जे एसटीचं मिळेल ते भंडारा गोंदिया जिल्ह्यातील ढिवरालाच मिळेल. इतर जे पोटजाती आहेत, भोई आहेत, कहार आहेत, मच्छिंद्र आहेत, यांचा उल्लेख नाही आहे. पुरावे जे आपल्याकडे आहेत ते फक्त कशाचे आहेत, ढिवराचेच आहेत. आणि फक्त भंडारा गोंदिया जिल्ह्याचीच आपल्याला मागणी मागता येईल. म्हणून ही जी मागणी आहे भंडारा गोंदिया जिल्ह्याकरता, ही मागणी घेऊन ही समिती कार्य करते आहे. जी भंडाऱ्याला मुख्य समिती आहे त्या समितीचा उद्देश फक्त आरक्षण हाच आहे, फक्त आरक्षण. इतर जे मुद्दे आपल्याला समस्या आपल्या समाजाच्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरता समाजामध्ये अनेक संघटना आहेत, त्या संघटना कार्य करणारच आहेत, त्यांच्या पाठीशी आम्ही उभी आहोत, तुम्हाला उभं राहायचं आहे. आरक्षणाची मागणी करता जे आपल्या समाजामध्ये इतर संघटना आहेत किंवा आपला समाज बांधव वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला आहे, तुम्ही त्या पक्षामध्ये काम करा, त्या संघटनेमध्ये काम करा, पण तुम्हाला एकच विनंती करतो आहे, जातीसाठी माती खा. जेव्हा समाजाची मागणी येते तेव्हा सर्व पक्षीय राजकारण बाजूला ठेवा आणि समाजाच्या मागणीकरता तुम्ही जर एकजूट जर झाले, आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, गवताच्या काडीला महत्व नाही, गवताच्या पेंडीला महत्व आहे. आम्ही चार पाच लोक जर काम करतो म्हटलं तर आमच्या हाकेला कोणी धावून येणार नाही. पण मात्र एक एक ढिवर समाज बांधव जर एकत्र आलं आणि एकत्र येऊन आपण लढा दिला, ज्याप्रमाणे गवताची काडी सहज बोटाने तोडता येतो, पण एक एक गवत पडून जर आपण पेंडी बांधला तर ती तोडता येत नाही. हे समाज बांधवांना लक्षात ठेवा. आज आपण सर्व एक झालो, कारण या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये ढिवर समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. गाव तिथे ढिवर समाज, जिथे गाव आहे तिथे ढिवर नाही असं क्वचितच दिसेल. म्हणून आपण गवताच्या पेंडी म्हणून एक व्हायला पाहिजे. एक जर झालं, आपल्या कोणत्या समस्या असतील त्या समस्या आपल्याला सहज पूर्ण करता येईल. तुम्हाला मधमाशीचं उदाहरण देता येईल. मधमाशा जर एकत्र येऊन जर हमला केला ना, समोरचा व्यक्ती किती जरी कठोर असला तरी त्याला वेदना देणारच. म्हणून मधमाशीसारखा आपल्याला हल्ला करायचा आहे. मेश्राम साहेबांनी सांगितलं मला, वलतरे साहेबांनी सांगितलं की या समितीचा उद्देश फक्त आरक्षण हाच जरी आहे, मग इतर समस्यांचा काय, असा प्रश्न माझ्या पुढे उभा केला. मेश्राम साहेबांना, वलतरे साहेबांना मी हमी देतो, ही जिल्हा लेवलची कमिटी आरक्षण हाच मुद्दा जरी घेऊन चालत असेल, पण अर्जुनी तालुक्याची समिती हे सर्व समस्याला वाचा फोडणारी समिती आहे. महेंद्र दिगोरे आपल्या सोबत आहेत, त्यांना घरकुलाचे खूप अभ्यास आहे, घरकुलाकरता त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपण घरकुलाचे प्रश्न सोडवणार आहोत सोडवणार आहोत. मेश्राम साहेबांनी सांगितलं सोसायटीचा प्रश्न आहे, त्या सोसायटीचा प्रश्न सुद्धा आपण या समितीमार्फत सोडवणार आहोत. ज्या ज्या समस्या असतील त्या समस्याकरिता अर्जुनी मोरगाव तालुक्यांनी एकत्र यायचा. ही एकता आपल्याला दाखवायची आहे. एकता जर आपली राहिली, आपण एक राहिलं तर कोणत्याही मागण्या सहज पूर्ण करू शकता येईल. फक्त आपण एक व्हायला पाहिजे. तुम्ही एक व्हा. आरक्षणाचा लढा फार महत्वाचा आहे. आरक्षण जर आपल्याला मिळालं तर मात्र कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण पुढे जाऊ शकतो. एक व्हायला पाहिजे. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, मी अभिमानाने सांगतो, उमेदवार कसाही असो, उमेदवार कसाही जरी असला तरी पण अभिमानाने सांगतो आहे, या अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये जो आपल्या समाजाचा जातीचा उमेदवार होता तो तीन गावामध्ये, आता गावाचे नाव मला आठवत ताई पेपरला आलेली बातमी आहे. तीन गावामध्ये इतर राजकीय पक्षापेक्षा जास्त मते घेतलेले आहेत. हे अर्जुनी तालुका करता, ढिवर समाजाकरता अभिमानाची बाब आहे. तीन गाव असे आहेत, बीजेपीचा उमेदवार होता, काँग्रेसचा उमेदवार होता, बरोबर आहे. या उमेदवाराला मागे टाकून जो आपल्या जातीचा उमेदवार होता त्याने जास्त मते घेतली. हा अर्जुनी तालुक्याचा अभिमान आहे हे मी सांगतो आहे. राजकारणाबद्दल मी जास्त बोलणार नाही, आपण एवढं बोलणे. अखिल भारतीय विकास समितीचा आम्ही जेवढे पदाधिकारी आहोत स्वतः राजकारणामध्ये उतरणार नाही याची आम्ही हमी देतो. फक्त आम्ही पदाधिकारी, मग भंडाऱ्याचे असोत की अर्जुनीचे असोत, पण मात्र एखादा जातीचा उमेदवार ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये जर उभे असेल तर तो उमेदवार आपल्याला पटो अथवा न पटो, जातीसाठी माती खाऊन त्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता आम्ही सर्व प्रयत्नशील राहू याची मी तुम्हाला हमी देतो. आम्ही स्वतः उभे राहणार नाही, पण ढिवर समाजाचे कोणता उमेदवार असेल त्याला या समितीचा, अर्जुनी मोरगाव तालुका फक्त बोलतोय मी, जिल्हा समितीचा मी बोलू शकत नाही कारण की तो आरक्षणाचा मुद्दा घेऊन चालतो आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्याची समिती अशी राहील की ढिवर समाजाच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम करेल. याकरता मला या अर्जुनी तालुक्यामध्ये जो शिक्षित समाज आहे, नोकर वर्ग आहेत, जे सोसायटी आहेत, जे माझे मच्छीमार बांधव आहेत, त्यांच्या सहकार्याची गरज राहील. जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्ही संघर्षाकरता, लढा देण्याकरता, मागणी करता तुम्हाला जर आम्ही एकत्र बोलवलं तर तुम्ही सर्वांनी एक व्हायला पाहिजे. असं जर आपण एकीनं काम केलं, अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये ढिवर समाज हा कधी मागे राहणार नाही, हमेशा पुढे राहील याचं मी तुम्हाला ग्वाही देतो. म्हणून म्हणतोय ढिवर, शेवटी सांगतोय फक्त एका वाक्यामध्ये, ढिवर बांधवा जागा हो, ढिवर बांधवा जागा हो आणि आरक्षणाच्या मागणीचा धागा हो. या आरक्षणाच्या मागणीकरता प्रत्येकाचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, तो तुम्ही द्याल. आमचे एक नियोजन आहे, मीटिंगमध्ये आम्ही ठरवलेलं आहोत की आरक्षणाच्या मागणीकरता सरकार झुकत नाही. सरकारकडे आपण मागण्या केल्या, केंद्र सरकारकडे मागणी केली, आयोगाकडे केली, राज्य आयोगाकडे केलेलं आहे, याचं तुम्हाला सविस्तर माहिती मला रिपोर्ट देणारच आहे. आपल्या मागणीमध्ये, आपल्या प्रस्तावामध्ये दम आहे, कारण आपण जसं सरकारकडे.
पुरावे सादर केलेले आहेत. फक्त अडला कुठं? राज्य आयोग, महाराष्ट्राचा राज्य आयोगाने शिफारस करायला पाहिजे केंद्राकडे. केंद्राने पत्र दिलेलं आहे महाराष्ट्र आयोगाला की तुम्ही या प्रस्तावावर विचार करून शिफारस करा केंद्राकडे, पण राज्य सरकार आयोग करायला तयार नाही. याकरता कारण एखादा मूल रडल्याशिवाय आई दूध देत नाही, बरोबर आहे. त्याचप्रमाणे आपण जोपर्यंत रडत नाही ना तोपर्यंत सरकारही आपल्या मागणीकडे लक्ष देणार नाही. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्याकरता महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाने केंद्राकडे शिफारस करण्याकरता सरकारवर दबाव आणायचा आहे. आणि त्याकरता भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये एक लाख लोकांचा, एक लाख समाज बांधवांचा मोर्चा काढायचा आहे सरकारवर दबाव आणण्याकरता. अशा वेळेला या समाज बांधवांची साथ जर आम्हाला मिळाली तर ही मागणी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि माझे थोडेसे लांबलेले भाषण जरी असेल तरी माफ माफी मागतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद नागपुरे साहेब. नागपुरे साहेब यांचा अनुभव या समाजाच्या संघटन कामामध्ये, चळवळीमध्ये फार जुना आहे आणि यात बसणारे जे काही व्यक्ती आहेत, आमचे ज्येष्ठ मंडळी, त्यांना त्यांचा अनुभव आहे. आपल्या समाजाचे सदाशिव वलतरे, आलोक केवट साहेब यांच्या चळवळीमध्ये त्यांनी विद्यार्थी दशेपासून काम केलेलं आहे आणि ते करत आहेत आणि आता सेवानिवृत्त पण झाले आहेत, तरी पण त्यांचं कार्य अविरत सुरू आहे. अशी एक चांगली टीम या अखिल ढिवर समाज विकास समितीकडे आहे आणि त्यांचे सतत प्रयत्न सुरू आहे. मी अध्यक्षीय मनोगताच्या पहिले या सर्व अखिल ढिवर समाज विकास समिती भंडाराची संपूर्ण टीम आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाली. सर्व समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्या अर्जुनीकडून अपेक्षा पण आहेत. अर्जुनीचं काम चांगलं आहे असं नेहमी ते आपल्या ऑनलाईन मीटिंगमध्ये बोलत असतात आणि तो त्यांचा जो विश्वास आहे तो आपल्याला आणखी पुढं न्यायचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तातून पुन्हा मी एक सांगतो की या समितीच्या महिन्यातून एक दोन ऑनलाईन सभा होत असतात आणि प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आपल्या समाजात शिकलेले बरेचसे तरुण आहेत, त्यांना गुगल मीट, झूम मीटिंग समजते. त्यांनी वेळात वेळ काढून ह्या ऑनलाईन बैठका बैठकांना आपली हजेरी लावावी, जेणेकरून समितीचं जे पुढं केलेलं काम आहे, झालेले बदल आहेत, ते त्या मीटिंगच्या माध्यमातून समजत असतात. असो, सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. शेवटचं भाषण, अध्यक्षीय भाषण, असे आमचे मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मनोजभाऊ केवट, अध्यक्ष AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI Bhandara यांना मी विनंती करतो की हा जो विषय आहे हा विषय अगदी खोलात जाऊन आमच्या अर्जुनीवासीय समाज बांधवांना व्यवस्थित नीट समजावून सांगावा की जेणेकरून ही चळवळ अधिक व्यापक होईल आणि एक चांगलं स्वरूप अर्जुनी मोरगाव तालुक्यात उदयास येईल, अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर.